तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज अं, गावाला चाललोय गोंड्याला बघायला. काय झालं होतं, काल अं, मी अं, जाणार नव्हतो, अं, ताडीन पप्पा जाणार होते अं, बघायला. मग अं, आता सकाळी नियोजन बदललं, मी जाणार आहे. आता मी जाणार आहे म्हणलं की माझ्यासोबत कोण कोण येणार आहे तुम्हाला दाखवतो मी. हे आमची लाडी येणार आहे, ते चिवडा येणार आहे आमचा, लाडू चिवडा दोन्ही पण येणार आहे. ती चकाटमध्ये घोडा धुवून घेतला आपला.
म्हणजे आपला गोंधून घेतलाय.
हा, चकाटमध्ये घोडा धुवून घेतला. आता कापड वगैरे बदललेत. शर्ट कसा वाटतोय सांगा बरं, शर्ट कसा आहे? हा लाडी आमच्या हस्ती कशी. कुठं चाललाय, कुठं जायचं,
इंदापूरला.
कशाला,
आताच
कुठं चाललाय नेमकं?
काकाला बघायला.
काकी इंदापूरमध्ये आहे काय?
हम्म.
मग कुठं आहे?
मेंढापूरला.
मेंढापूरला चाललाय. काकीला बघायला चाललाय गोंड्याला?
गोंड्याला.
बर, आमचा बेबो बी चाललाय. साडी निघाली ही शानम. मी मी यायचो म्हणून की लाडी, चिवडा, हे शानम, बीबी हे आम्ही सगळे निघालोय, घोडा घेऊन चाललोय. चला निघूया तर. बेबू तू चालवतो गाडी?
गोंड्याकडे जायचं आपल्याला. बस काय तिथं लाडू गप.
इंदापूर, स्वप्नील अंकुश.
बेबे, कुणाकडे जायचंय? कुणाकड? गोंड्याकड. बर.
घोड्याला थोडं तेल पाजून घेतो. तेल पाजून तर झालंय, आता निघालोय. चला.
आलोय गोंड्याकडे. सामान आणलंय बरंच, येताना खायला हे घेऊन आलोय बरंच. दिवाळीची कापडं पण आणले ती गोंड्यासाठी. माझ्या म्हातारीने घेऊन आली गोंड्याला कापड. झाले का? हा पा
हम्म.
गोंड्या इकडे बघ, हक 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 हसतोय कसा.
हं, देते देते देते.
बर बर.
हाल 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 करू नका ग. दादा इकडे दे की दाद्या. लाडू थांब की तू.
किती छोटा आहे?
दे की दे इकडं.
छोटा छोटा. अरे असं का?
आले.
आजीने गिफ्ट आणले ती नातवासाठी. ते मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं गिफ्ट आणलेले, काय काय आणलंय ते.
वाव, एक नंबर.
दिवाळीसाठी त्याला ड्रेस बी आणल्यात, ते पण घालून बघू आपण. हे ड्रेस आणलाय,
लय लांब आहे जाऊ.
ही ही ड्रेस आजीने घेतलाय गुंड्याला. त्या गुंड्याला आजीने काय काय घेतलंय बाबा. गुंड्या ये गुंड्या, आजीने काय घेतलं? हा <laughs> मनगटे घेतल्या, मनगटे आणल्या, पैंजण आणलंय, ड्रेस आणलाय दिवाळीला. चला गोंड्याला तर दाखवलं, मागच्या व्हिडिओमध्ये अं, दाखवायचं नव्हतं, म्हणले महिनाभर अं, दाखवायचं नस-, नसतं म्हणून आता दाखवलं तुम्हाला. अं, त्याला आजीने आणलेले गिफ्ट वगैरे दिले ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.